मी मोहन विठ्ठल जगताप, राहणार Jalgava Supe, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी छत्रपती संभाजी महाराज पतसंस्था येथून मी साडेसहा लाख रुपये काढलेले होते. आज तागाईत अ, चार लाख ऐंशी हजार रुपये त्यांना मी दिलेले आहे. तरी उर्वरित जी क- रक्कम राहिलेली आहे त्याच्या आजपर्यंत मी पन्नास हजार रुपये आता मागच्या महिन्यात भरले, तर आता चालू महिन्यात तीस हजार भरलेले आहे. एकूण त्यांच्याकडे माझे सहा लाख सत्तावीस हजार रुपये गेलेले आहेत, दिलेले आहेत. तरी आता ते मला तेरा लाख तेरा लाख रुपये मागणी करत आहे. तरी माझे एन्जिओप्लॅस्टी झालेले आहे, दोन वर्षापूर्वी एन्जिओप्लॅस्टी झालेली आहे. तरी मी माझा दवाखाना सारखा चालू आहे. माझी मनस्थिती व्यवस्थित नाही. तरी मला हे लोक वारंवार घरी येऊन मला ताप देतात आणि जमिनीची जप्ती करतो म्हणतात. हे सगळे सा- साहेब लोक, इथले वसुली अधिकारी, सातारचा मेन संस्थापक यांनी मला जाम केलेला आहे. तरी मला ह्यातनं बाहेर काढावे ही विनंती.